नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांची शेतीशाळा प्राकृतिक आधुनिक कृषी शोध प्रशिक्षण चिकित्सालय रामपुरी बुद्रुकमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, आपण आज आहोत साळेगाव, तालुका माजलगाव, जिल्हा परभणी आणि प्रगतशील शेतकरी आहेत राजेभाऊ संपतराव कदम यांच्या शेतामध्ये आणि त्यांनी कॉटनची फरदड ठेवलेली आहे. पहा फरदड कशी दिसते. इकडं पाटाचं पाणी असल्यामुळं आणि तुर्तास थोडंसं ऊसाचं पण क्षेत्र वाढलेलं आहे आणि कॉटन उपटून परत काय घ्यावं हा प्रश्न आहे. तर कॉटन उपटून जर हरभरा घेतलं तर हरभऱ्यावर बुरशीचा प्रादुर्भाव जास्त आहे, हरभऱ्याचं उत्पादन होत नाही आहे. ऊस लावावा तर ऊस आमच्या कार्यक्षेत्रामध्ये जास्त झालेला आहे, त्याच्यामुळे क्रेशिंगचा प्रॉब्लेम आहे पुढच्या वर्षी, त्याच्यामुळे ऊसाचं पण उत्पादन घेणं थोडंसं धोकादायकच आहे. तर आता काय करावं? तर मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी एक पर्याय आहे की ज्या शेतकऱ्यांना कॉटनचं फरदड घ्यायचं आहे त्या शेतकऱ्यांनी आपल्या कापसामधील तण काढून घेणे, कापसामध्ये एक वकरणी मारणे आणि नंतर एक एन पी केचा डोस टाकणे आणि सल्फर त्यासोबत एक पाच किलो टाकणे. हे जर आपण बेसल खताचा डोस जर दिला तर आपल्या शेतामध्ये तुम्हाला फरदड चांगल्या प्रकारे मिळून जातं. मित्रांनो, फरदड तुम्हाला एकरी पाच क्विंटल बी मिळालं इथं, पाच क्विंटल तर सात हजार रुपये आज भाव आहे. साता पाचा पस्तीस हजार रुपये नेट कॅश प्रॉफिट तुमच्या खिशामध्ये येतं आणि पस्तीस हजार रुपये तुम्हाला न काही करता, न जास्त मेहनत करता एक पाणी दिलं, हे खताचा डोस जर पेरला आणि एक पाणी दिलं आणि एक बुरशीनाशक कीटकनाशक जी फवारणी घेतली तर तुम्हाला इथं फरदड कमीत कमी पाच क्विंटल मिळून जातं. आणि दहा क्विंटल बी निघेल कुठं, सात क्विंटल निघेल कोण कुठं, समजा चार पाच क्विंटल तर निघून जातं. पाच क्विंटल म्हणलं तर आज सात हजार रुपये मार्केटला भाव आहे. साता पाचा पस्तीस हजाराचं मूळ प्रॉफिट उत्पादन इथं तुम्हाला मिळून जातं. आणि दुसरं जर पीक लावायचं असलं, पेरायचं असलं तर हे मु प्रमुख पीक जे कॉटन उभं आहे हे काढायला दोन तीन हजार रुपये खर्चा, दुसरं पीक तिथं उभं करायला पाच हजार रुपये खर्चा, म्हणजे जवळपास पंधरा हजार रुपये खर्चा घालावा लागतो. आणि पंधरा हजार रुपये खर्चा घालून तुम्हाला तिथं हरभरं किंवा गहू हे दोनच उत्पादन घेता येतात किंवा थोडंसं भुईमुग एक आहे. तर हे जर घेतलं तर हे सरासरी तीस ते चाळीस हजाराचं उत्पन्न होईल मूळ प्रॉफिट. मग तीस ते चाळीस हजार रुपयाचं मूळ प्रॉफिट जर मिळत असेल आणि खर्च त्याला जर ते क्रॉप घेण्यासाठी जर पंधरा हजार रुपये येत असेल तर तुम्हाला उरले फक्त पंचवीस हजार रुपये. मग पंचवीस हजार रुपये जर उरले तर त्यापेक्षा तुम्ही कॉटन जर तुमच्याकडे असेल आणि पाण्याची सोय जर असेल तर हाय ह्या कॉटनला फक्त थोडंसं एक कल्टिवेशन मारून म्हणजे एक वखरणी करून त्याच्यासोबत एक जर एन पी केचा डोस जर टाकून दिला आणि एक फवारणी कीटकनाशक आणि बुरशीनाशक जर घेतली तर तुम्हाला कमीत कमी पस्तीस हजार रुपये चाळीस हजार रुपये मूळ प्रॉफिट मिळून जातं. कारण जो जे पीक आहे ते पीक काढून जर दुसरं पीक उभं करायचं म्हणलं तरी खर्च आहे आणि खर्च काढून जर मूळ प्रॉफिटचा विचार केला तर पंचवीस हजार रुपये तुमच्या खिशात राहिलेत. तर इथं तुम्हाला खर्च न करता तुमच्या खिशामध्ये पस्तीस हजार रुपये ते चाळीस हजार रुपये मूळ प्रॉफिट राहतं आहे.
ही गोष्ट लक्षात घ्या. आणि ज्या शेतकऱ्यांना शक्य आहे त्या शेतकऱ्यांनी फरदड घ्या. कॉटनची फरदडमध्ये पण तुम्ही चांगले पैसे कमवू शकता, ही गोष्ट लक्षात घ्या. दुसरंच पीक उभं करावं असं काही नाही आहे. जे पीक आहे आपल्याकडं ऑलरेडी त्या पिकाचं पण मूळ प्रॉफिट तुम्ही चांगलं मिळवू शकता. तर ज्या शेतकऱ्यांना काही अडचणी आहेत स्प्रेसाठी, ड्रेंचिंगसाठी, डोससाठी, त्या शेतकऱ्यांनी आमचा शेतीशाळेचा कॉन्टॅक्ट नंबर आहे शहाण्णव तेवीस झिरो सहा सदुसष्ट अठ्ठ्याऐंशी. पुढच्या वर्षी जूनमध्ये जर समजा तुम्हाला कॉटनचं चांगलं व्यवस्थापन जर करायचं असेल तर मार्चमध्ये, मार्च एप्रिल मे हे दोन तीन महिन्यामध्ये सॉईल टेस्टिंग करून घेणे, माती परीक्षण करून घेणे आणि पूर्व मशागत आणि लावगण पद्धत, व्हरायटी, ऊसाचे डो हे सॉरी कापसाचे डोस, खताचे डोस, स्प्रे ड्रेंचिंगचं शेड्यूल हे समजून घेण्यासाठी आमची क्रॉप ट्रीटमेंट आहे. आणि ही क्रॉप ट्रीटमेंट जर समजा शेतकऱ्यांनी घेतली तर त्यांना मूळ वीस क्विंटल ते पंचवीस क्विंटल कॉटनमध्ये उत्पादन मिळून जातं. ज्या शेतकऱ्यांना क्रॉप ट्रीटमेंट घ्यायची आहे कॉटनची त्या शेतकऱ्यांनी शहाण्णव तेवीस झिरो सहा सदुसष्ट अठ्ठ्याऐंशी या नंबरवर संपर्क साधावा आणि आपली क्रॉप ट्रीटमेंट सर्व्हिससाठी नाव नोंदणी करून घ्यावी. Thank you मित्रांनो, धन्यवाद. कसा वाटला प्लॉट लाईक, शेअर आणि कमेंटमध्ये सांगा. याला अपेक्षित उत्पादन चांगलं होईल असं वाटतंय. एक नंबर ग्रोईंग आहे, बोंडाची साईज चांगली आहे. अशा पद्धतीनं कदम साहेबाचं नियोजन आहे. Thank you मित्रांनो, धन्यवाद.